वाढदिवसाच्या वायफट खर्च टाळून वटवृक्षरोपण. बारामती तालुक्यातील आगळीवेगळी संकल्पना जी मनात आणली आणि गेले कित्येक दिवस सातत्याने रुजवली जात आहे, अशीच वटवृक्ष फाउंडेशन वडगाव निंबाळकर गावातील मित्रांची संकल्पना. वाढदिवस थोर नेतेच असो किंवा लहान मुलांचा इच्छुक वाढदिवस व्यक्तीने सांगितल्या जागेवर वटवृक्ष लागवड करतात, ते म्हणजे वटवृक्ष फाउंडेशनचा परिवार. फक्त लागवड नाही तर लावलेले रोपटे मोठे करायचे, त्याला पाणी घालणे, जनावरांपासून रक्षण करणे, ते झाड मोठे होईपर्यंत देखभाल करणे जबाबदारी ही वटवृक्ष फाउंडेशनचा मित्रपरिवार घेत आहे.
इकडे बघ की माझ्याकडे.
आतापर्यंत वडगाव निंबाळकर परिसरातील सात ठिकाणी वटवृक्षरोपण करण्यात आले असून ते वाढवण्याचे काम देखभाल अतिशय चांगल्या प्रकारे वटवृक्ष फाउंडेशनचे मित्रपरिवार करीत आहे. आज गणेश रांगोळे यांचे चिरंजीव राजवर्धन उर्फ शंभू रांगोळे व कापड किंग दुकानाचे मालक सुमित भोसले यांचा अभिष्टचिंतन सोहळा या निमित्त बाजारतळ येथे जाणता राजा तालीम शेजारी वटवृक्ष लागवड करण्यात आली. ते झाड मोठे होईपर्यंत देखभाल करणार अशी शपथ घेण्यात आली. आजची युवा पिढी वाढदिवसा दिवशी वायपट खर्च करत असते, परंतु पर्यावरणाचा समतोल राखावा, स्वच्छ हवा व सुदृढ आरोग्य लाभावे याकरता वटवृक्ष फाउंडेशन तर्फे वटवृक्ष लागवड करून वाढदिवस साजरा केला जातोय. यावेळी संकेत जाधव, संतोष खोमणे, गणेश रांगोळे, अभिजित साळवे, अक्षय जाधव छोटू, लखन भिसे, अल्ताफ शेख, दत्ता साळवे, अमीर बागवान, नितीन लोणकर, संदीप शिंदे, ओमकार शिंदे, विशाल हिरवे, स्वप्नील गायकवाड, राजेंद्र चव्हाण, सुमित शिपलकर, जयेश कदम, प्रशांत साळवे असे अनेक वटवृक्ष फाउंडेशनचा परिवार यावेळी उपस्थित होता.